चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो सोलापूर, अब की बार चारसो पार. भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य जाहीर सभा दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता. स्थळ वल्याळ मैदान, वालचंद विद्यालयाजवळ, सोलापूर. भरघोस संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. कहो दिल से मोदी फिर से. सोलापुरात पुन्हा कमळच फुलणार, देशात पुन्हा मोदी पर्वच येणार. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दक्षिण सोलापूरमधील सुरवसे नगर येथे आमदार राम सातपुते यांनी सदिच्छा भेट देत तेथील नागरिकांशी संवाद साधला. या भेटीप्रसंगी नागरिकांनी अत्यंत आपुलकीने पुष्पगुच्छ देत स्वागत केलं आणि आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत असा विश्वास देत लोकसभा विजयासाठी शुभेच्छा दिला. यावेळी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी मार्गदर्शन करत मोदीच्या नेतृत्वाखाली गावागावात राबवण्यात आलेल्या यशस्वी योजनाची माहिती दिली. आपल्या सोलापूर उन्नतीसाठी कमळ या चिन्हावर बटन दाबून श्री रामभाऊ सातपुते यांना प्रचंड मताधिक्याने विजय करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी श्री विशाल गायकवाड, श्री आनंद बिराजदार, श्री अर्जुन जाधव, महेश देवकर, दीपक जमादार, राजेश शिवसिंगवाले, बाळू गोणे, सतीश सुरवसे, सुरेश शिवसिंगवाले तसेच ग्रामस्थ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.